ಬಾಂಬೈಲಾದಾ ರಡುನಾಕು ಬಾ

नको सदावर मराठे मुंबईला हे बघा मराठ्यां मराठ्यांचे सगळे अंग पाहून घ्या मरा मराठे लढवय होते पण आता झालेले मराठ्यांवर बिकट परिस्थिती आलेली आहे म्हणून हे सर्वसामान्य मराठे बघू शकतात आज या ठिकाणी आम्ही सांगतो ना अठरा पगड जातीचे बारा बलूतेदार बाळू मामाच्या नावानं सांगतो आमच्या सोबत अठरा पगड जाती बारा बलूतेदार ते सांगतो की चोट पर्याला म्हणते या यण्याला सांगतो त्याला म्हणा वाजून दाखवा असे येत्या मुंबईमध्ये सदावर त्याला